आपल्या जत शहरामध्ये पहिल्यांदाच सर्व पाळीव प्राणी, कुत्रा, मांजर, गाय, म्हैस, शेळी, मेंढी, कोंबड्या, वराह आणि इतर पाळीव जनावरांची औषधं व संसाधनं मिळण्याचं एकमेव ठिकाण शिंदे मेडिकल आणि शिवशंभू पेट शॉप, जत. इथे मिळतील श्वान आणि मांजरींसाठी नामांकित कंपनींचं फूड, आवश्यक साहित्य आणि सर्व औषधं. गाई, म्हशी आणि संकरित गायींसाठी दूध वाढ करणारे उच्च दर्जाचे कॅल्शियम लिक्विड आणि पावडर. शेळ्या मेंढ्यांसाठी जंत निर्मूलनाची औषधं आणि पोषक सप्लिमेंट्स. वासरं, कोकरं, पिल्लं यांची निरोगी वाढ होण्यासाठी खास औषधं आणि सल्ला. फक्त उत्पादनेच नाही, तर मिळेल तज्ज्ञ मार्गदर्शनही, ज्यामुळे सर्व पाळीव प्राणी निरोगी राहतील, व्यावसायिक दृष्टीनं पशुपालन अधिक फायदेशीर होईल आणि शेतकऱ्यांना मिळेल अधिक नफा. तर लक्षात ठेवा, आपल्या सर्व प्राणी आणि पाळीव जनावरांसाठी एकच विश्वासार्ह नाव, शिंदे मेडिकल आणि शिवशंभू पेट शॉप, जत.
नमस्कार, मी सौ ज्योती रवींद्र घाडगे, अ, भारतीय जनता पार्टीची शहर जत शहर अध्यक्ष महिला. आज आम्ही आर डी डॉक्टरांच्या प्रचारानिमित्त एक जवळजवळ गेले दोन तीन दिवस आम्ही बाहेर पडलोय. प्रत्येक घरी, प्रत्येक डोर टू डोर आम्ही जातोय. त्यांच्या समस्या काय आहेत, त्यांच्या अडचणी काय आहेत महिलांच्या, किंवा महिलांना काय त्रास होतो, म्हणजे अ, इतर काही गोष्टी, ते सगळं आम्ही अ, महिलांना विचारून घेतोय. आणि होम टू होम शक्यतो जवळ जवळजवळ भरपूर मिटिंग पण झाल्यात. काही अडचणी आपल्या आहेत, त्या सगळ्या अडचणी आम्ही विचारून घेतलेलो आहे. आणि ह्या अडचणीला दूर करायचं एकच औषध म्हणजे आर डी डॉक्टर. आपले जर न- नगराध्यक्षासाठी भाजप पक्षाकडून जे आपले उमेदवार, अधिकृत उमेदवार थांबलेत, आर डी डॉक्टर यांना सर्वांनी मतदान करा, त्या दिवशी मतदान करा आणि आपण भरपूर मताने निवडून आणूया. धन्यवाद.
नमस्कार, मी डॉक्टर ममता तेली. जत नगरपरिषद निवडणूक दोन हजार पंचवीस सव्वीस लागलेली आहे हे आपण सर्वांना माहीतच आहे. आणि आपल्या भारतीय जनता पार्टीकडून अधिकृत उमेदवार डॉक्टर श्री रवींद्र अरळी सर
नगराध्यक्ष.
नगराध्यक्ष पदासाठी इथं उभारलेले आहेत. त्यांच्या प्रचारासाठी आम्ही महिला टीम गेले दोन ते तीन दिवसपासून प्रचाराला आहोत. मला सर्व नागरिकांना एकच सांगायचं आहे की आपल्या राज्याचे जे सरकार आहे ते भारतीय जनता पार्टीचं आहे आणि आपण सर्व महिलांना मला विनंती करायची आहे की आपला लाडका देवाभाऊ ज्यांनी लाडकी बहीण योजना आपल्यासाठी अंमलात आणलेली आहे त्याला न्याय द्यायची वेळ आपल्या सगळ्या महिलांवर आलेली आहे. आणि या सगळ्या आपल्या लाडक्या बहिणी जशा आपल्या देवाभाऊंना निवडून दिलेला आहे, तसेच आपले आता सध्याचे जे नगराध्यक्ष आहेत डॉक्टर रवींद्र अरळी सर यांनाही निवडून देणं अत्यंत गरजेचं आहे. मला एक विशेष म्हणजे सांगू इच्छिते मी की जत नगरपालिका स्थापन होऊन बा जवळजवळ बारा ते तेरा वर्ष झालेले आहेत. या बारा ते तेरा वर्षामध्ये जत नगरामध्ये काय काय सुधारणा झाल्यात त्याचा प्रत्येकाने अभ्यास करावा. या आधीच्या असलेल्या जे नगराध्यक्ष असू दे किंवा नगरसेवक असू दे यांनी काय काय कामं केलेत, किती कामं केलेत ह्याचा तुम्ही स्वतः विचार करा. आणि आत्ता आपल्याला लाभलेले जत तालुक्याचे धडाडीचे नेतृत्व, महाराष्ट्राचे नेते श्री गोपीचंद पडळकर साहेब यांच्या नेतृत्वाखाली जत तालुक्यात बऱ्याच सुधारणा झालेल्या आहेत. आणि आपल्या सर्वांना माहितीच आहे की आता आम्ही प्रचार करत असताना एक लक्षात येते की सगळीकडे खड्डे पडलेले आहेत, परंतु जनता जनार्दनाला मला एकच विनंती करायची आहे की या खड्ड्याच्या मागं आपली सुधारणा आहे. हे खड्डे पडलेत ते आपल्यासाठी आहेत, कारण कारण की पाईपलाईन तिथं पाण्याची पाईपलाईन आहे. त्याच्यानंतर बंदिस्त गटारीची योजना दीडशे कोटीची योजना आपल्या आमदार साहेबांनी मंजूर करून तिथं ठेवलेलं आहे. जोपर्यंत नगरपालिकाचं हे सगळं इलेक्शन होणार नाही तोपर्यंत ते फंडिंग वगैरे येऊ शकत नाही. त्यामुळं बंदिस्त गटार योजना, चोवीस तास पाण्याची योजना, त्यांनी आत्ताच सांगितल्याप्रमाणे जाहीर केल्याप्रमाणे प्राणी संग्रहालय, अशा बऱ्याच संकल्पना त्यांच्या डोक्यात आहेत आणि त्यांच्या असलेल्या संकल्पनांना आपण न्याय द्यायची वेळ आपल्याला आहे. जत शहर आपल्याला एकदम सुंदर करायचं आहे, स्वच्छ सुंदर जत शहर करायचं आहे. त्यासाठी सर्वांनी भारतीय जनता पार्टीला अध्यक्ष ज्या भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार नगराध्यक्ष डॉक्टर रवींद्र अरळी सर आणि तसेच आपल्या प्रभागातील भारतीय जनता पार्टीचे जे उमेदवार उभारले त्या त्या प्रभागातले त्यांना कमळ या चिन्हावर बटन दाबून आपण जास्तीत जास्त मतांनी निवडून द्यायचं आहे. मला सर्वांना विनंती करायची आहे की सर्वांनी पॅनल टू पॅनल मतदान करावे, तरच आपलं सरकार तिथं स्थापन होणार आहे. आणि सरकार स्थापन झाल्यामुळं केंद्रात नरेंद्र मोदी, राज्यात देवेंद्र फडणवीस आणि जतमध्ये रवींद्र अरळी नक्कीच होणार ही मला पूर्ण खात्री आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.